बर का सुषमाबाई, तुम्ही फक्त भुका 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 आणि भुका, तुम्हाला भुकायलाच ठेवलंय तुम्ही आणि संजू बाबा. संजू बाबा आणि तुम्ही दोघं जण आहे ना, तो भोंगा बंद झालाय बरं का. म्हणजे तो जो भोंगा होता ना एक तीन टाइम वाजणारा, तो बंद झाला. पण हा सकाळचा भोंगा काय बंदच होईना बघा. हा भोंगा वाजतोच वाजतो बरं, ते काय कुठंच जुळत नाही त्या भोंग्याचं. काय नाही, इथलं उचलतंय की लगेच उडी तिकडं मारतो, तिथलं उचलतं की लगेच तिकडं उडी मारतं. म्हणजे त्याचं काय ताळाला मिळत नाही त्या भोंग्याचं. पण काहीही म्हणजे काय त्या शब्दांचा ताळाला मिळत नाही. काही कारण काही म्हणून त्याचा इतका आत्मविश्वास दृढ की तुम्ही बघितलं असेल त्याच्या जे आहे ना, मुख्यमंत्री आम्हीच होणार, प्रधानमंत्री आम्हीच, अरे शिवसेनेचा होणार, शिवसेनेच्या आईला इथं आहे ते गेलंय आणि कुठं शिवसेनेचा का प्रधानमंत्री करायला फार कठीण आहे या माणसाचं. म्हणजे एवढा कॉन्फिडन्स त्याच्यात मध्ये कुठून आहे कळना बाबा काही. तर असे काही लोक आहेत की त्यांनी असं काही चालू केलेलं आहे, तर काय फरक पडत नाही. आणि हो, जे काही गाणं आहे ना शिंदे साहेबांवर बनवलेलं, ते कोण होता तो? त्याच्यानंतर सुषमाबाई लगेच, आणखी कोणतरी आहेत, आणखी एक बाई त्या. तर मी पण बनवलंय बरं का, मी याच्या अगोदर तो व्हिडिओ अपलोड केलाय, नक्की ते गाणं ऐकायचं. किती नालायक लोक असावीत मला सांगा ना, किती किती मूर्खाचा बाजार असावा, किती अज्ञानी असावीत. आणि हे कोण, मी त्याला नाही म्हणते ना, ज्याने गाणं म्हटलं त्याला नाही, की या लोकांनी सत्ता आली नाही म्हणून काय लोक धरलीत, काय लोक पाळलीत आणि काय काय त्या लोकांना बोलायला लावतायत. ते रोहित पवार काहीतरी वेगळंच कांड करतायत. ते एकतर तिथं सोडलंच ते आंतरवालीचं, त्याचा तर काही विषयच नाहीये नाही का, समाज नासवायला. पण रोहित पवारांचं माग मागच्या आठवड्यातलं प्रकरण बघितलं असेल तुम्ही, गोरेंच्या प्रकारातलं. काय झालं माहिती का, की गोरेंच्या मागे त्या बाईला लावलं, हा, आणि ते गोरेंचा राजीनामा वगैरे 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 काय बरंच बरंच बरंच. रोहित पवारांचं मागणं फार ताणून बिनून धरणं त्याच्यावर. ज्या वेळेला त्या बाईवर रेड पडली, तिने तीन कोटीची मागणी केली होती, ती रेड पडली. रेड पडल्यानंतर सगळ्यात जास्त आकांत तांडव रोहित पवारांनी केला, अंबादास दानवेंनी केला. का बरं रेड पडली बाईवर? अ तुम्ही का आकांत तांडव करताय? आता तिने पैसे मागितलेत म्हणूनच रेड पडली ना.
तिने ती म्हणते मी त्या पैशांना हातही लावला नाही. मग तुझ्यापर्यंत ते पैसे आलेत कसे? कोणतरी घेऊन आलं कसं? त्या पैशाची मागणी तू केली आहे. या बाईने पैशाची मागणी केली, हिची व्हॉइस चाचणी सुद्धा झालेली आहे, कारण अँटी करप्शनच्या रेड ज्या असतात ना, म्हणजे त्याच पद्धतीमध्ये हिची सुद्धा रेड झालेली आहे खंडणीची. आणि मी बरेच अधिकारी घालवलेले आहेत, हो भ्रष्ट अधिकारी, मला त्याचा फार अभिमान आहे. त्यामुळे त्या लोकांची प्रोसेस जी आहे ना ती कशी असते मला चांगली माहिती आहे. एवढं सहजासहजी कुठल्याही याची रेड पडत नसती. तर यांचं म्हणणं असं की कशी काय रेड पडली? बरं रेड पडली ते जाऊ दे, ह्या एक कोटी रुपये कुठून आले? अरे ते एक कोटी म्हणजे तुमच्या आहे ना नखातला आहे ना, एका नखातला मळ सुद्धा नाहीये. ते पवार कुणाला बोलताय तुम्ही? इतके तर तुम्ही भ्रष्ट आहात. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का की पैसे आमच्याकडेच असावेत, आम्हीच पैशावाले आहोत, पैसे फक्त आमच्याकडेच असतील, असं तुमचं म्हणणं आहे का रोहित पवार? का बरं गोरेंकडे असू शकत नाही? बरं रेड ज्या वेळेला म्हणजे अँटी करप्शनच्या रेडचं मी सांगते, तर मला असं वाटतं ही पण रेड सेम तशीच असावी. अँटी करप्शनची रेड अशी असती की पैसे त्या लोकांचेच असतात. जर एखादी व्यक्ती असेल आणि त्याच्याकडे पैसे नसतील तर ही अँटी करप्शनवाली लोक त्यांच्या नोटा देतात, त्याला ती पावडर वगैरे लावलेली असती आणि त्या ती लोक त्यांच्या नोटा देत आहेत. तर अशी पण पद्धत असती बरं का. रोहित पवार कदाचित माहिती नसेल, तुमच्या आजोबांनी तुम्हाला सांगितलं नसेल, त्यामुळे मी सांगते. तर अशा पद्धतीमध्ये यांनी ना नुसतंच काहीतरी माजवण करायचं, ती तिथं दंगलच घडवायची, कुठं काय काहीतरी वेगळंच करायचं, काहीतरी कुणी वक्तव्य केलं की त्याच्यावरच नाचायचं. झालं की आज त्या कोरटकरला त्या अटक झाली. जो छत्रपतींवर गरळ ओकेल ना, छत्रपती घराण्यावर, महापुरुषांवर, त्याला सुट्टी नाही, लक्षात ठेवा, त्याला सुट्टी नाही हा अजिबात. मी फेसबुकला आहे ना एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. ह्यांच्या काळात आहे ना ह्यांनी दनादन दणकेच द्यायचं काम चालू केलं होतं ह्यांच्या विरोधात जर कोणी बोलेल तर. काय केलं मला सांगा, केतकीने काय केलं होतं? तीन महिने त्या पोरीला आतमध्ये डांबलंय, ज्या पोराने कविता तयार केली होती शरदुद्दीन बाबांच्या बद्दल, ज्या पोराने, त्या पोराला सुद्धा डांबलं होतं आतमध्ये. करमुसेने फक्त कमेंट केली होती करमुसेने, तर करमुसेला सुद्धा बंगल्यावर नेऊन मारलं. संगीता वानखेडेने फक्त श्वेता महालेलाच नाही तर महाराष्ट्रातल्या अखंड आमदार खासदार सॉरी हिंदुस्थानातल्या सर्व आमदार खासदारांना झोडपलं होतं कोरोना काळात मध्ये, कारण ती लोक फार्म हाऊसला जाऊन बसले होते म्हणून की अरे आज काय हवं नको ना समाजाला ते बघा.
तर त्यांनी काय केलं, मला आतमध्ये टाकलं पंधरा दिवस. म्हणजे तुम्ही दनादन अन्याय अत्याचार केलाय त्या अडीच वर्षामध्ये, आणि तुम्ही लोक ज्ञानाच्या गप्पा सांगता का रे? तुम्ही लोक, तुम्ही खरंच किती तोंड आहेत रे तुम्हाला. तो रावणही लाजत असेल तुमच्या पुढं, तो रावणही ना खाली बघत असेल ना, म्हणत असेल नाही मला दहाच होते रे, तुम्हाला किती तोंड आहे आणि कुठं कुठं आहे ती तोंड पण कुठं कुठे आहेत.